पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आज राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघाचा आणि धामोड पंचायत समिती आणि राशिवडे पंचायत समितीचा संयुक्त प्रचाराचा शुभारंभ या आमचे या कोल्हापूर जिल्ह्याचे लाडके मालोजीराजे छत्रपती यांच्या हस्ते शुभ हस्ते इथं संपन्न होत आहे. तसेच आमचे तालुक्याचे नेते माननीय AY Patil साहेब यांच्या शुभ हस्ते आज इथं संपन्न होणार आहे. आज विठ्ठल मंदिर प्रांगणात आपण इथं उपस्थित आहे. या मंदिराच्या विकासासाठी आम्ही सदैव तत्पर राहिलो आहे. इथून मागं ज्यावेळी संजय खासदार मंडलिक साहेबांच्या निधीतून इथं हा चांगला सभागृह झाला होता, तर या सभागृहासाठी वरच्या बाजूला एक हॉलची मागणी होती आणि माजी खासदार संजय मंडलिक यांच्या विनंतीनुसार या सभागृहासाठी एक 15 लाख रुपयाचा निधी आपल्याला उपलब्ध झाला. त्याचं काम पूर्वतच गेलेलं आहे आणि या कमिटीच्या माध्यमातून गेले 2 वर्ष शिखराचं एक मोठं काम त्यांनी हाती घेतलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे या कमिटीच्या माध्यमातून ते काम पूर्वतच जात आहे. त्यासाठी सहकार्य करण्यासाठी आणि भविष्यात या मंदिराच्या विठ्ठल मंदिराच्या प्रांगणासाठी जे काही भविष्यामध्ये ज्या काही गरजा लागतील किंवा जी काही कामं अपुरे आहेत ते करण्यासाठी आम्ही सर्वच पंचायत समितीचे आमचे उमेदवार विलास हळदे साहेब आणि राशिवडेच्या पंचायत समितीचे उमेदवार, काँग्रेसचे अधिकृत उमेदवार अमृता अतुल पाटील आणि मी स्वतः आम्ही ग्वाही देतो की राहिलेली कामं भविष्यामध्ये आमच्याकडनं पूर्ण केली जातील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.